यांचा पाटोदा शाळेत सत्कार. जालना: मंठा तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाटोदा येथील प्राथमिक शिक्षक गंगाधर यशवंतराव वानोळे यांना 12 जानेवारी रोजी बीडच्या मातृभूमी प्रतिष्ठानने राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन गौरव केला. पुरस्कार प्राप्त प्राथमिक शिक्षक वानोळे यांचा जिल्हा परिषद प्रशाला व प्राथमिक शाळेच्या वतीने प्रशालेचे मुख्याध्यापक प्रकाश टोणपे, माध्यमिक शिक्षक नंदकिशोर पारसकर, पी. के. यमुनवाड, ज्ञानेश्वर पांगरकर, विजय चव्हाण, ज्योती कनकुटे, नरसिंह सगरे, संग्राम तोगरे, जयश्री डोंगरे, संजयकुमार ठाकूर, हनुमान वाघ, सुदाम देशमुख, दीपक राऊत, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक संतोष ताटेवाड, अनुजा पाटील यांनी 13 जानेवारी रोजी शाळेत सत्कार करण्यात आला. गट साधन केंद्राचे गट समन्वयक तथा ज्येष्ठ मार्गदर्शक के. जी. भाऊ राठोड यांनी वानोळे यांचे विशेष अभिनंदन केले. शाळा व्यवस्थापक समितीचे अध्यक्ष दगडूबा मिसाळ, केंद्रप्रमुख D. A. Chavan, Kisan Jaiswal sir, Pathan sir, Amol Lohate, Gajanan Ghuge, Rameshwar Dasarwad, Vishnu Gaikwad, पालक जीवन वायाळ, बालासाहेब परभणे, सुरेश काळे, सुदाम डोळेझाके यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी, पालक, अधिकारी यांनी त्यांचे अभिनंदन केले.